महिला अधिकारी दमदाटी प्रकरणामध्ये रोहित पवारांकडून अजित पवारांची पाठराखण करण्यात आली आहे. सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्यांकडून मित्रपक्षच मीडिया ट्रायल करतायत असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. राजकीय स्कोअर सेट करण्यासाठी विनाकारण अजित पवारांची बदनामी होते. पक्षातील 2-3 नंबरच्या नेत्यांनी मित्रपक्षाला प्रो भूमिका घेतल्याचा दावा आरोप रोहित पवारांनी केला आहे. आपल्याच पक्षात स्वहितासाठी अंतर्गत कुरघोड्या करणं कितपत योग्य आहे अशा शब्दांमध्ये रोहित पवारांनी चिमटा सुद्धा काढला.
नाही, ते मी बघितलं, फार काय ते मी खोलात त्याच्या गेलो नाही, पण ते तुम्ही पोलीस ऑफिसरचं बोलत असाल ना, IPSचं. नाही, ते मला काय आता मी ते बोललं, शेवटी तुम्ही मला प्रश्न विचारता, पण मी बोलणं ते मला योग्य वाटत नाही. ते शेवटी ज्येष्ठ आहेत, काका आहेत माझे, मोठे नेते आहेत, पण मला ते आवडत नाही. कुणाला आवडणार, कुणाला इथे आवडत नाही ना. शेवटी IPS officer आहे बोलताय, असं म्हणजे चुकीचंच आहे ना.
जे इमानदार आहेत या लोकांना जर या सरकारने त्रास दिला तर आम्ही रस्त्यावर उतरून हा जन आंदोलन असेल, हे कुठल्याही पक्षात आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही, हे जन आंदोलन या सरकारच्या विरोधात करू. त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की तिथला जो तहसीलदार, तलाठी जो कोणी असेल ज्याला हाणामारी झाली, त्याच्या ज्यांनी त्यांना हाणामारी केली त्यांच्या विरोधात ताकदीने तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे. आणि ही सुशिक्षित, सुसंस्कृत, मेरिटवर पास झालेली जी ही पोलीस आहे तिला न्याय मिळाला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही. SIT नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात त्यांचे. देवेंद्र फडणवीस हे काही करू शकणार. देवेंद्र फडणवीस आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे. रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं एवढंच मला सांगा. काय सांगतात ते आम्हाला? हां, कुठली प्रवचनं देतात? कायदा सुव्यवस्था, हां, काही नाही. हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात. हातात सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते नसाल या राज्याचे. सत्तेनं तुम्हाला नेता बनवलाय, तुम्ही लोकनेते नाही आहात.